प्रशांत भाऊ, एक घेऊन टाका.
माननीय हर्षवर्धन सपकाळ यांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि त्यांचा पदग्रहण सोहळ्याला डॉक्टर असरार भी हमारे साथ में आज है, तो आप क्या कहोगे इस नियुक्ति के बारे में भाई?
इस नियुक्ति के बारे में तो जितनी खुशी का इजहार करें उतना कम है. ये जो माँ जिजाऊ के जिले को जो मान सम्मान मिला है, ये कांग्रेस का बहुत सही फैसला है. और ये जो डूबती नैया है, इसको हर्षवर्धन दादा ही तैराएंगे, इसे हम उम्मीद रखते हैं.
ठीक ठीक ठीक. कोई शेर एक आप नजर करना चाहोगे?
के चलते हैं, वो हर एक को अपने गले से लगा के चलते हैं. कोई करे भी कैसे उनके कद का अंदाजा, वो आसमां है फिर भी सर झुका के चलते हैं.
बिल्कुल बिल्कुल.
ऐसे हमारे बंटी दादा, हमारे हरदिल अजीज बंटी दादा जो महाराष्ट्र की बागडोर संभालेंगे और इंशाअल्लाह कांग्रेस को वही रूप देंगे जो रूप में कांग्रेस थी.
जी जी, शुक्रिया. बोलो.
देशमुख, बुलढाणा जिल्ह्यातून आलेलो आहोत. दादाच्या पदग्रहण समारंभासाठी आम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत. हजारोच्या संख्येनं बुलढाणाकर तसेच विदर्भातील लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ईडी आणि सीबीआयच्या भीतीला घाबरून न घाबरता रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी दादा काँग्रेसने या ठिकाणी सज्ज केलेले आहेत.
हां हां हां
आज चटईवर झोपणारा माणूस काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष झाला. निश्चितच सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी दादा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज त्यांचा पदग्रहण समारंभ होत आहे आणि या पदग्रहणातून मोठी लढाई, भविष्यात अस्तित्वाची लढाई, काँग्रेसच्या अस्तित्वाची आणि काँग्रेसला जागृत करण्याची लढाई आम्हाला लढायची आहे. निश्चितच दादा या रणसंग्रामामध्ये यशस्वी होतील ही शुभेच्छा आजच्या दिवशी आम्ही त्यांना देत आहोत.
बिलकुल बिलकुल. अतिशय नॉन करप्ट अशी इमेज असल्यामुळे आणि निडरपणे ही लढाई ते लढतील असा आशावाद राजेश्वर देशमुख यांनी व्यक्त केलेला आहे. मरीन लाईनच्या बॉम्बे हॉस्पिटलच्या बाजूलाच हे बिर्ला सभागृह आहे. इथे हा पदग्रहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.